मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीची तयारी अगदी जोरात सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्ष असे दोघेही जातीचं समीकरण बसवत आहेत आणि कोणाला तिकीट द्यायचं आहे, कोणाचं कापायचं याविषयी चर्चा अद्यापही सुरू आहे. राहुल गांधी आणि त्यांचे भागीदार असलेले लालू यादव, त्यांचे सुपुत्र तेजस्वी यादव यांच्याद्वारे वोट अधिकार यात्रा सुरू करण्यात आली होती. त्याचे व्हिडिओज काँग्रेस पक्षाने सोशल मीडियावर इतके प्रचंड व्हायरल केले की त्या व्हिडिओचे प्रेक्षकांची संख्या पाहूनच यांच्या चाटुकार पत्रकारांनी हा अंदाज लावून टाकला की बिहारची विधानसभा राहुल गांधी आणि लालू यादव मिळूनच जिंकणार आहे. आणि बिहार एकदा का जिंकला तर यावरून त्यांनी अजून एक अंदाजा लावला की केंद्रातली nitish kumar आंनी जी समर्थन दिलेली Narendra Modi ंची सरकार आहे ती गडगडून जाईल, कारण nitish kumar हे पुन्हा एकदा लालू यादव यांच्यासोबत जातील, कारण त्यांना राज्यात आपली सत्ता टिकवायची आहे. यांचे असे सगळे स्वप्न पाहिले की खरंच हसायला येतं आणि याविषयी काय बोलावं शब्द सुचत नाही. Narendra Modi ंना 75 वर्ष झाले की ते संन्यास घेतील यावरून एक वर्ष झालंय निवडणुकाला होऊन. यांच्या व्हिडिओजमध्ये रोज Narendra Modi ंची सरकार पडते आणि उभी होते. राहुल गांधी रोज यांच्या व्हिडिओजमध्ये पंतप्रधान होत असतात आणि भारताचं भविष्य हे बदलणार आणि आपल्या विचारधारेचं सरकार पुन्हा एकदा केंद्रामध्ये येईल आणि आपले जे लाड सरकारद्वारे पूर्वी पुरवले जायचे ते पुन्हा एकदा पुरवले जातील असे खोटे स्वप्न हे लोक पाहत असतात. Narendra Modi ंचं जे बहुमत त्यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत गमावलं, ते गमावल्यानंतरही जे कठोर निर्णय त्यांनी घेतलेत ते बहुमत असतानाही घेतले नव्हते असे कित्येक लोकांना वाटतं. त्यात विशेष करून आपल्याला उल्लेख परराष्ट्र नीतीचा करावाच लागेल. ज्या प्रकारे आंतरराष्ट्रीय राजकारणात Narendra Modi ंनी भारताची बाजू उचलली आहे त्याची जितकी प्रशंसा करावी तितकी कमीच आहे. त्यामुळे Narendra Modi ंना किंवा बीजेपीच्या हायकमांडलाच बिहारच्या विधानसभा निवडणुकीविषयी काडी मात्रही चिंता लागलेलीच नाहीये. अमित शहांची नजर किंवा त्यांचे जास्त दौरे बिहारपेक्षा पश्चिम बंगालमध्ये जास्त दिसतात, कारण त्यांचं लक्ष बिहारपेक्षा पश्चिम बंगालच्या विधानसभेवर जास्त आहे. ममता बॅनर्जींना यावेळी आपल्याला हरवायचंच आहे हा निर्धार तिथल्या कार्यकर्त्यांनी घेतलाय आणि पूर्ण हायकमांड पश्चिम बंगालसाठीच आपली कंबर कसून उभा आहे, कारण बिहारच्या विधानसभेची पूर्ण जबाबदारी संघाने आपल्या खांद्यावर घेतलेली. संघाने जवळजवळ 10,000 स्वयंसेवकांची फौज बिहारमध्ये पाठवलेली आहे. जो चमत्कार त्यांनी हरियाणा, महाराष्ट्र किंवा दिल्लीसारख्या राज्यांमध्ये घडवून आणला होता तो चमत्कार पुन्हा एकदा बिहारमध्ये घडवण्यासाठी स्वयंसेवक मैदानात सज्ज झालेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत जेव्हा बीजेपीला नुकसान पोहोचलेलं होतं, विशेष करून महाराष्ट्रात, तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी नागपूरला कमीत कमी 3 ते 4 वेळा भागवतजींची भेट घेतलेली होती आणि नंतर जे काम जमिनी स्तरावर संघाच्या स्वयंसेवकांनी बीजेपीसाठी केलं, फक्त बीजेपीचेच आमदार नाही तर एनडीएचे मिळून 232 आमदारांचा पाठिंबा देवेंद्र फडणवीसांच्या पाठीशी उभा करून दाखवला आणि हा सर्व चमत्कार फक्त आणि फक्त स्वयंसेवकांच्या मदतीनेच घडलेला होता आणि तोच बिहारमध्ये पुन्हा एकदा होताना दिसतोय.
संघाच्या स्वयंसेवकांनी यावेळी एक वेगळी रणनीती बनवली. त्यांनी मतदारांना 3 भागांमध्ये विभागलेलं आहे. त्यातले पहिल्या भागामध्ये मतदार असे येतात जे BJPचे पारंपरिक मतदार, जे विचारधारेवर मतदान करतात, त्यांना हिंदुत्वाची विचारधारा पटते. आणि दुसऱ्या भागात असे मतदार येतात ज्यांना आपण तळ्यात मळ्यातले मतदार म्हणू शकतो किंवा इंग्लिशमध्ये त्यांना फ्लोटिंग वोटर्स म्हणतात, जे कुठल्याही पक्षाचे मतदार नाही आहेत, पण वेगवेगळ्या मुद्द्यांवर विचार केल्यानंतर हे लोक ठरवतात की कोणत्या पक्षाला आपल्याला मतदान करायचं. तिसऱ्या गटात अशी लोक येतात जे BJPला मतदान करतात पण सध्या पक्षाशी नाराज आहे आणि त्यांच्यामुळे अनेक मतदारसंघात आपल्याला परिणाम बदलताना दिसू शकतात. यांच्या नाराजीचं कारण केंद्र सरकार किंवा Narendra Modi नाही, त्यांच्याशी हे सगळेच लोक खुश आहेत आणि लोकसभेत त्यांनी मोदींना NDAला मतदानही केलं असेल, पण त्यांचे स्थानिक आमदार जे आहेत त्यांच्यामुळे हे लोक नाराज झालेत आणि BJPला मतदान करताना दिसत नाही. त्यातला पहिला गट तर संघाशी जुळलेलाच आहे, त्यामुळे त्यावर काम करण्याची गरजच नाही. संघाचं विशेष लक्ष त्या तळ्यात मळ्यात राहणाऱ्या मतदारांवर आहे. मागच्या 2 महिन्यांपासून बिहारमध्ये स्वयंसेवक काम करतायत. हे 10,000 लोक काही काल नाही आले, मागच्या 2 महिन्यांपासून हे लोक बिहारमध्येच तळ ठोकून आहेत. छोट्या छोट्या गावांमध्ये स्वयंसेवकांना पाठवलं जात आहे आणि रोजचे कमीत कमी 6 ते 7 लोकांसोबत हे लोक छोट छोट्या जनसभा करतात. त्यात विकास, राष्ट्रवाद, राष्ट्रीय विचारधारा, हिंदुत्ववादी विचारधारा किंवा राष्ट्रीय सुरक्षेवर कोणत्या पक्षाने, कोणत्या गटाने आजपर्यंत काम केलं, तुमच्यासाठी काय फायद्याचं असेल याविषयी लोकांना ते प्रश्न विचारतात. कोणत्याही पक्षाला तुम्ही मतदान केलं पाहिजे असं स्वयंसेवक कधीच सांगत नाहीत. तुमच्या हिताचं काय आणि तुमच्या हितासाठी कोणता पक्ष काम करतोय हे पटवण्याचं काम स्वयंसेवक करतात आणि त्यानंतर एकदा का सरकारने केलेली कामं लोकांना पटवून दिली, विशेष करून राम मंदिर आणि ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख स्वयंसेवक गावांमध्ये जाऊन लोकांसमोर वारंवार करतायत आणि त्याद्वारे लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता राहिली गोष्ट नाराज मतदारांची, तर त्यांना शांत करण्यासाठी संघाने यावेळी थोडी वेगळी रणनीती अपनावलेली आहे. संघ फक्त त्याच स्वयंसेवकांना त्यांच्यासमोर पाठवतंय जे अनुभवी असतील, वृद्ध आहेत आणि संयमी आहेत, डोक्याने थोडे शांत आहेत. कारण या सगळ्याच मतदारांना एका व्यक्तीविषयी किंवा एक काम न केल्याबद्दल राग आहे. या लोकांना अशी अपेक्षा नाही आहे की पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाने त्यांच्यासमोर येऊन त्याची माफी मागावी किंवा लगेच काम करून द्यावं. त्यांना असा व्यक्ती हवा असतो जो त्यांना हमी देईल की हे काम मत दिल्यानंतर पूर्ण होईल आणि तसाच संयमी व्यक्ती स्वयंसेवक संघ पुरवण्याचं काम करतोय आणि या लोकांचा राग शांत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. संघाने यावेळी महिलांना सुद्धा विशेष करून टार्गेट केलेलं आहे, कारण बिहारच्या महिलांचं वोटिंग पॅटर्न हे इतर राज्यांपेक्षा फार वेगळं राहिलेलं आहे.
समजा करता घरातला पुरुष जरी RJDला मतदान करत असेल तरी त्या घरातली महिला ही NDAलाच मतदान करणार आहे. त्यामागचं कारण म्हणजे nitish kumar यांची छवी, त्यांनी बिहारमध्ये जी दारूबंदी करून ठेवली आहे त्यामागचं हे प्रमुख कारण आहे. आता मी मानतो की दारूबंदी जरी असली तरी मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी केली जाते, पण तुम्हाला हे मान्य करावे लागेल की तस्करी केल्यामुळे जी दारूची किंमत अगोदर होती ती अनेक पटीने वाढते. आणि आपण अंदाज लावू शकतो की एक पुरुष समजा दारूबंदी करण्याच्या अगोदर आठवड्यातून 5 ते 6 वेळा दारू प्यायचा, पण आज तीच दारू तस्करीमुळे किमतीत इतकी जास्त वाढली आहे की त्या व्यक्तीला आठवड्यातून फक्त 1 ते 2 वेळाच परवडते. आणि महिला त्यामुळे खुश आहेत, कारण जितकी कमी दारू तो व्यक्ती सेवन करेल तितकंच घरात शांती राहील, त्या मुलाबाळांवर त्या कर्त्या पुरुषाचं लक्ष राहील. आणि nitish kumar यांचं कुर्मे म्हणजे नॉन यादव जातींचं समीकरण जे त्यांनी बसवलेलं आहे त्यामुळे सुद्धा तिथला एक वोटर बेस त्यांच्याकडे आहे. nitish kumar यांची भ्रष्टाचार मुक्त छवी संघाद्वारे योग्य प्रकारे वापरण्यात आलेली आहे. यासोबतच बिहारचं भविष्य आणि युवा वर्गाला NDAकडे आकर्षित करण्यासाठी स्वयंसेवकांद्वारे chirag paswan यांचा चेहरा वापरला जातोय. त्यांची दलित एक वोटर बेस सुद्धा आहे, त्यामुळे त्याचाही उपयोग होतोय. म्हणजे BJPचे स्थानिक नेते nitish kumar आणि chirag paswan या सगळ्यांची योग्य घडी घालत संघाने बिहारमध्ये BJPसाठी काम सुरू केलेलं आहे. म्हणजे Narendra Modi ंची सरकार दिल्लीमध्ये पडण्याची काहीच शक्यता नाही. संघाने जो चमत्कार महाराष्ट्रात घडवून आणला आणि तो चमत्कार घडवून आणण्यासाठी जे काम केलं ते काम बिहारमध्ये सुरू झालं आहे आणि हे लोकांना कळत नाही, कारण याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत नाही. फक्त एका नेत्याने वक्तव्य दिलं आणि काहीतरी कॉन्ट्रोवर्सी झाली की लगेच त्याच्या बातम्या झळकवल्या जातात. पण स्वयंसेवक जो रात्रंदिवस आपल्या विचारधारेसाठी जमिनीवर झटत असतो त्याची बातमी येत नाही. त्याच्या कष्टाची फळं फक्त निवडणुकीच्या परिणामातच आपल्याला दिसतात आणि मग माध्यमांद्वारे याला चमत्कार म्हणून समोरलं जातं आणि राहुल गांधी वोट चोरी म्हणून त्याचा प्रचार करत बसतात. पण इतकं सगळं करूनही जे आज स्वप्न रंगवले जात आहेत विरोधी पक्षांद्वारे की 5 ते 6 महिन्यात आपण सरकार पाडणार आहोत आणि राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होतील, हे सगळे स्वप्न बिहारच्या निवडणुकीनंतर पाण्यात जातील आणि हातात येईल ती फक्त मातीच. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.